नमस्कार, मी वैशाली, Vaishali's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज मी बनवणार आहे ज्वारीच्या पिठाचे खमंग लाडु. हे लाडु बनवायला अगदी सोपे आहेत, तेवढेच रुचकर आहेत आणि हेल्दीसुद्धा आहेत. एक लाडु खाल्ला तरी आपली भूक जाते. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर असे हे पौष्टिक लाडु करण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे एक कप भरून ज्वारीचं पीठ. ज्वारीची भाकरी करण्यासाठी जे पीठ वापरतो ना आपण, तेच पीठ इथे घेतलेलं आहे. त्यानंतर एक कप भरून घेतलेलं आहे, अर्धा कप भरून घेतलेला आहे चण्याचं पीठ, एक पाव कप भरून घेतलेला आहे खोबऱ्याचा किस, हे घरीच खोबरं मी किसून घेतलेलं आहे. त्यानंतर 4 ते 5 काजू आणि 4 ते 5 बदामाचे असे जाडसर तुकडे करून घेतले आणि 3 ते 4 वेलची आणि थोडासा जायफळाचा तुकडा काढून त्याची बारीक पूड करून घेतली. त्यानंतर इथे घेतलेला आहे एक कप भरून गूळ. जेवढं आपण ज्वारीचं पीठ घेतलं तेवढंच इथे आपण गूळ मोजून घेतला. संपूर्ण तयारी झाली, लाडु बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती एक जाड बुडाची कढई ठेवून गॅस सुरू करून घेतला. आता कढई मध्यम तापलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण हा जो खोबऱ्याचा किस आहे हा किस हलकासा गुलाबी रंगावरती येईपर्यंत परतवून घेऊ. आणि बघू शकता तुम्ही 1 ते 2 मिनिटांमध्ये आपला हा खोबऱ्याचा किस हलकासा गुलाबी रंगावरती परतला गेलेला आहे. असा हा खोबऱ्याचा किस आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कढई स्वच्छ पुसून घेऊ आणि त्यामध्ये घालून घेऊ आपण एक चमचा भरून साजूक तूप. तूप मीडियम तापवून घेऊ. तापलं, आता त्यामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे हलक्याशा गुलाबी रंगावरती आपण परतवून घेऊ. हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. आता काजू आणि बदाम सुद्धा आपण या तुपामधून काढून घेऊ. आता यामध्ये आणखी एक चमचा भरून साजूक तूप घालून घेऊ आणि त्यामध्ये आपण घालून घेऊ हे ज्वारीचं पीठ आणि खमंग ज्वारीचं पीठ आपण इथे भाजून घेऊ. मंद आचेवरती मस्त सुगंध सुटेपर्यंत आपल्याला हे ज्वारीचं पीठ या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि अगदी 1 ते 2 मिनिटं गॅस मोठा ठेवल्यानंतर छोटा म्हणजे लहान करून घ्यायचा, म्हणजे मीडियम टू हाय फ्लेमवरती हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि बघा मस्त गुलाबी रंगावरती आपलं हे ज्वारीचं पीठ भाजून आलेलं आहे. आता यामध्ये आपण आणखी एक चमचा भरून तूप सोडून घेऊ आणि व्यवस्थित भाजून घेऊ. म्हणजे 1 मिनटं आपण हे पीठ आता भाजून घेऊ. 1 मिनटं झालेलं आहे. आता हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊ.
ज्वारीचं पीठ भाजून झालं. आता चण्याचं पीठ भाजून घेऊ. तर त्यासाठी आपण परत एक चमचा भरून तूप घालून घेतलं. तूप मेल्ट झालं की त्यामध्ये आपण घालून घेऊ चण्याचं पीठ म्हणजेच बेसन. आणि हे बेसनसुद्धा मंद आचेवरती आपण खमंग भाजून घेऊ. बेसन आणि ज्वारीचं पीठ खमंग भाजायचं म्हणजे आपल्या लाडूला खूप छान टेस्ट येते. इथे बेसनाचा सुद्धा खमंग सुगंध सुटलेला आहे आणि इथे बेसन आपलं छान भाजल्या गेलेलं आहे. असं हे भाजलेलं बेसनसुद्धा याच पिठावरती घालून घेऊ. बेसन आणि पीठ छान भाजून झालेलं आहे. आपण यासाठी लागणारा पाक तयार करून घेऊ. थोडंसं तूप घालून घेऊ. हे तूप आपण इथे मेल्ट करून घेतलं. आता यामध्ये आपण हा एक कप भरून काढून घेतलेला गूळ घालून घेऊ. या गुळाचा आपल्याला इथे पाक करून घ्यायचा आहे. तर पाक तयार करण्यासाठी एक पाव कप आपण पाणी या गुळामध्ये घालून घेतलं आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हा गूळ आणि पाणी एकजीव करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण रवा बेसनचे लाडू करण्यासाठी पाक तयार करतो अगदी तसाच पाक आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. आता इथे गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आणि तुम्ही पाक बघू शकता. पाक थोडा घट्ट वाटत आहे, त्यामुळे आणखी 2 चमचे पाणी आपण यामध्ये घालून घेऊ आणि पाकाला छान उकळी काढून घेऊ. आणि हे बघा, इथे आपला पाक छान उकळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि याचा सर्वात शेवटचा थेंब चेक करू. ज्याप्रमाणे आपण रवा बेसनच्या लाडूसाठी पाक तयार करतो ना, अगदी तसाच पाक इथे तयार करायचा आहे. सर्वात शेवटचा थेंब खालून वर आला तर समजायचं आपला पाक इथे तयार झालेला आहे आणि अशाच पद्धतीचा पाक इथे तयार झालेला आहे. असा हा तयार पाक आता आपण या पिठामध्ये घालून घेऊ. कधीकधी गुळामध्ये कचरा असतो, त्यामुळे गुळाचा पाक कधीही घेताना गाळून घ्यायचा. तर आपण इथे हा पाक गाळून घेऊ आणि चमच्याच्या साहाय्याने हा पाक पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये तयार करून घेतलेली वेलची घालून घेऊ आणि अगदी चिमूटभर आपण मीठ घालून हे सगळं यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघा, हळूहळू आपलं हे आता लाडूचं सारण आळायला लागलेलं आहे, म्हणजे घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता वरून आपण एक चमचा भरून तीळ घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. अगदी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरीही चालेल. परंतु तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असल्यामुळे तीळ खाणं आपल्या शरीरासाठी चांगलं आहे, त्यामुळे मी यामध्ये तीळ घालून घेतले. अजूनही आपलं जे सारण आहे ते गरमच आहे, थोडंसं थंड होऊ देऊ आणि त्यानंतर आता यामध्ये घालून घेऊ आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचा किस.
मिक्स करून घेऊ. अगदी अप्रतिम असे हे लाडू बनतात, खायला तर खूप टेस्टी लागतात आणि तेवढेच हे लाडू हेल्दीसुद्धा होतात. इथे आपलं हे पीठ आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. बघा, म्हणजे कोमट आहे अजूनही. ज्याप्रमाणे आपण रव्याचे लाडू बांधतो ना, अगदी तसंच हलकं कोमट असताना आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहे, म्हणजे छान लाडू बांधले जातात. बघा, आणि बघा इथे खूप छान असा आपला हा लाडू बांधला गेलेला आहे. असा हा तयार लाडू आता आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवू. त्यानंतर आता आपण दुसरा लाडू करून बघू. हा दुसरा लाडूसुद्धा इथे तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आता आपण इथे सर्व सारणाचे लाडू तयार करून घेऊ. आणि हे बघा, इथे आपले हे गूळ आणि ज्वारीच्या पिठाचे खमंग लाडू तयार झालेले आहेत. खायला तर अगदी टेस्टी लागतात, तेवढेच पौष्टिकसुद्धा आहे. आता यामधून आपण एक फोडून बघू. बघा, इझिली फुटतो आहे आणि मस्त असा हा लाडू तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, तसेच कमेंटसुद्धा करा. तुमचा एक कमेंट मला खूप उत्साह देऊन जातो. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.